श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा स्वामींची कोणतीही सेवा करण्याआधी संकल्प कसा करावा, आपले इच्छित फलप्राप्तीसाठी संकल्प कसा धरावा या सर्व गोष्टींची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. मुळातच संकल्प म्हणजे काय, कोणतीही सेवा व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही, या सर्व गोष्टींची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून पाहावा ही तुम्हा सर्वांना नम्र विनंती. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोणतीही सेवा करायच्या आधी कोणतेही व्रत असो किंवा वैभवलक्ष्मीचे व्रत असो वा आपल्या कोणत्याही देवतांचे व्रत असो किंवा स्वामींची कोणतीही सेवा असो, ही सेवा किंवा आपल्या देवांचे कोणतेही व्रत हे संकल्पाशिवाय पूर्ण होत नाहीत. मग संकल्प म्हणजे काय हे आपण जाणून घेऊयात. कोणतीही सेवा व्रत ही संकल्प करूनच करायची असते. संकल्पयुक्त केलेली सेवा व्रतवैकल्य ही जास्त फलदायी ठरते व लवकरात लवकर ती इच्छा पूर्ण होते. एखाद्या कार्यसिद्धीसाठी आपली एखादी इच्छापूर्तीसाठी केलेली याचना, केलेली प्रार्थना म्हणजेच संकल्प होय. आपल्या देवांचे आपल्यावर आशीर्वाद राहावे, त्यांची सोबत आपल्यासोबत कायम राहावी यासाठीच संकल्प केला जातो. संकल्प म्हणजे एखाद्या गोष्टीचा निश्चय करणे. निश्चय करणे म्हणजे काय की आजपासून अमुक मी ही गोष्ट करणार आहे, ती मनामध्ये ठाम करून घेणे, ती आपल्या मनामध्ये निश्चय करणे की एखादी गोष्ट आज मी ठरवले ते मी पूर्ण करणारच, अशी इच्छा आपल्या मनामध्ये स्थिर करून त्याचा अवलंब करणे, त्याचा आत्मसात करणे व त्याच वाटेने प्रयत्न करणे होय. अगदी लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत सर्वजणच आपापल्या मनात काहीतरी निश्चय करीतच असतात. ही गोष्ट साहजिकच आहे. लहान असताना आपण म्हणतच असतो की मला खूप मोठे व्हायचे आहे, मी आजपासून खूप चांगला वागणार आहे. हेही एक प्रकारचे आपल्या मनामध्ये ठरवलेला निश्चयच असतो. मग आपल्या प्रत्येक चांगल्या इच्छा ह्या एक संकल्पच आहेत. आपण आपल्या मनाशी जेव्हा ठाम निर्धार करतो की मला ही गोष्ट, ही इच्छा पूर्ण करायची आहे, यालाच तर संकल्प असे म्हणतात. चला तर मग पाहूया की संकल्प कसा धरावा. आपण स्वामींची सेवा करत असताना संकल्प करूनच करीत असतो. ते मग स्वामींचे नऊ गुरुवार असो, अकरा गुरुवार असो वा तारक मंत्राचे अनुष्ठान असो, या प्रत्येक सेवेसाठी संकल्प करायचा असतो. एखाद्या वेळेस आपण तारक मंत्र म्हणत असतो, मग एखाद्या दिवशी आपल्याकडून तो नकळत राहून जातो. मग जेव्हा हीच गोष्ट आपण संकल्प करून करतो त्यावेळेस ती क्रिया रोज करावी लागते, कारण आपण देवाला बांधलेले असतो. हा आपल्या मनाशी केलेला निर्धार असतो. असे म्हटले जाते की एखादी गोष्ट आपण संकल्पयुक्त जेव्हा करतो किंवा ती गोष्ट इच्छा धरून मनात करतो तर त्या गोष्टीचा शेवट ही चांगलीच होते आणि आपली इच्छा देखील लवकर पूर्ण होते. म्हणूनच कोणतीही गोष्ट, कोणतीही आपल्या मनातील इच्छा ही संकल्प करूनच करावी. मग संकल्प कसा करायचा? तर सर्वात प्रथम आपण कुठल्या गोष्टीसाठी आपल्या मनात कोणती इच्छा आहे हे निश्चित करून स्वामींच्या समोर बसायचे आहे. समजा नोकरीसाठी संकल्प करायचा आहे, काहींना नवीन घर घ्यायचे असते, शेती घ्यायची असते, लग्न जुळवायचे असते, अशा कोणत्याही आपल्या मनातील इच्छा निश्चय करून स्वामीजींच्या समोर बसायचे आहे. तुम्ही ज्या देवतांना मानता, ज्या देवाची पूजा अर्चना करता त्या देवासमोर बसले तरीसुद्धा चालते. आता मग करायचे काय आहे, तर एका वाटीत थोडेसे पाणी घ्यायचे आहे आणि एका डिशमध्ये थोडे तांदूळ म्हणजेच अक्षता घ्यायचे आहेत. तांदळाऐवजी फुले असली तरीसुद्धा चालतील, नसेल तर तांदूळच घ्यावे. त्यानंतर आणखीन एक रिकामी डिश घ्यायची आहे. आता आपणास करायचे काय आहे, तर डाव्या हाताने उजव्या हातावर तीनदा पाणी सोडायचे आहे आणि असे म्हणायचे आहे, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून ते हातातील तीर्थ तीन वेळेस प्यायचे आहे. यालाच आचमन करणे असे म्हणतात. मग पुढे हातात पाणी घेऊन त्यात थोडे अक्षता, हळदी कुंकू घ्यायचे आहे आणि आपल्या इष्टदेवतेसमोर, आपल्या देवतांसमोर किंवा श्री स्वामी समर्थ महाराज असतील तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर बसून डोळे बंद करून आपली इच्छा आपल्या देवताला, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांना सांगायची आहे आणि असे म्हणायचे की मी एक स्वामी भक्त आहे, मी एक स्वामी सेवेकरी आहे, किंवा जे तुमचे देवदेवता असेल त्या त्या देवतांचे नाव घेऊन, त्या कुलदेवतांचे नाव घेऊन आपण त्यांना प्रार्थना करायची आहे आणि म्हणायचे की अमुक ही माझी इच्छा पूर्ण होऊ दे, माझ्या जे मी संकल्प करत आहे त्यामध्ये कोणतेही न विघ्न येता ती व्यवस्थितरित्या पार पडू दे आणि तुमचा कृपाशीर्वाद माझ्यावर अखंड राहू दे, मला जी इच्छा आहे ती लवकर माझी इच्छा पूर्ण होऊ दे, असा तुम्ही संकल्प धरून जर स्वामी समर्थ महाराज असतील तर त्यांचे अकरा गुरुवारचे संकल्प करायचा किंवा तुमचे जे दैवत आहेत त्यांचे वार धरून ते तुम्ही संकल्प मनात त्यांचे व्रताचे उपवास करायचा आहे आणि असे म्हणून ते हातातील पाणी त्या रिकाम्या प्लेटमध्ये सोडायचे आहे. तर अशा पद्धतीने आपली कोणतीही संकल्प आपण असे आपल्या देवांना करायचा असतो. तर आजची माहिती ही तुम्हाला खूप आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबविते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला असल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.